नमस्कार, मी सायली ठाकरे. आज आपल्या Pragati gruh udyogमध्ये अ, भुसावळ येथून ह्या मॅडम आल्या आहेत. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की मॅडम कशासाठी इथे आलात. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅम.
नमस्कार.
अ, काय नाव मॅडम आपलं?
नमस्कार.
स रेणुका विनायक दास्ताने, भुसावळ.
कुठनं आलात मॅडम? बसा. आज अ, Pragati gruh udyogमध्ये कशासाठी आला आहात मॅडम?
आज पेन मेकिंग मशीन घ्यायला आलेली.
अच्छा, तर मॅडम Pragati gruh udyogमध्ये तुम्ही ह्याच्या आधी पण भेट दिली आहे.
हो.
कधी भेट दिली होती मॅडम? कधीपासून तुम्ही Pragati gruh udyogला फॉलो करताय?
मी त्या जुनं ऑफिस होतं आणि तेव्हापासून येऊन गेली होती आणि आता पंधरा दिवसाआधी पण येऊन गेली आणि महिला दिनाच्या निमित्त बुकिंग केली होती मी.
अच्छा, महिला दिनाच्या ऑफरमध्ये तुम्ही बुकिंग केली आहे.
बुकिंग केली होती.
ओके. अ, मॅडम, Pragati gruh udyogमध्ये आलात तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला?
खूप मस्त वाटलं आणि सपोर्टेबल आहे सगळं.
तुम्ही बाहेर कुठे भेट दिली आहे का?
नाही, कारण मला सुरू करायचं इथूनच सुरू करायचं होतं आणि मी कितक्या वर्षापासून स्वतःचं स्वप्न होतं ते कंप्लीट करायसाठी स्ट्रगल केलं आणि आज फायनली माझ्या स्वप्न कंप्लीट होणार आहे.
नाही. आज तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आज तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करतात.
हो.
आपल्याकडं अ, एक म- कच्चा माल घ्यायचा आहे आणि तयार माल पण कंपनीलाच द्यायचा आहे.
तुम्हालाच द्यायचं आहे.
त्याच्यामुळे मार्केटिंग करायची गरज नाही, तुम्हाला फक्त काम करायचं आहे.
हो, हो.
मॅडम, तुम्ही ही पेन मेकिंग मशीन घेतात, ही कोणत्या उद्देशाने घेतात?
मला स्व माझं स्वतःचं स्वप्न होतं की स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहायचं. माझ्या माझ्यानंतर माझ्या मुलींनी बोलायला पाहिजे की नाही, माझ्या मम्मीने माझ्यासाठी काहीतरी करून गेलेली आहे. माझ्या आमची शिदोरी निदान शिजवून गेलेली आहे की आमचं भविष्य व्यवस्थित सुलभ व्यवस्थित जायला पाहिजे.
ओके.
खास त्याच्यासाठी.
ओके. अ, मॅडम, आज मुली आहेत तुमची, तर त्या स्वतःचा बिझनेस सुरू करताय, तुम्हाला काय वाटतंय?
हां. मलाही म्हणजे गर्व वाटतोय, की माझी मुलगी स्वतःहून हा निर्णय घेतलाय आणि ती म्हणजे हिमतीने पुढे आली आहे.
स्टार्टिंग इथून केली तर म्हणजे आपल्याला पुढचंही समजेल की नाही बाबा, आपल्याला म्हणजे करता येते, मग आपण अजून दोन मशीन घेऊ.
हां. म्हणजे
हो.
हं.
माझं मशीन घ्यायचं, तीन मशीन घेण्या घ्यायचं ठरलेलं आहे. पण पहिले सपो पहिले स्टार्ट करून मग थोड्या काही दिवसांनी अजून पेमेंट हे करून आपण दोन घेऊन घेऊ.
हां. तुम्ही Pragati gruh udyogला कधीपासून फॉलो करताय? म्हणजे कधीपासनं?
भरपूर दिवस झाले, म्हणजे मला इयर महिना माहीत नाही, पण एक एक वर्ष तरी झालं असेल, एक ते दीड वर्ष.
एक वर्ष होतंय. नाही, मला वाटतं आपण लॉकडाऊनच्या नंतरच आलो.
लॉकडाऊनच्या नंतरच भेट दिली होती आपण.
हं, जुन्या ऑफिसला.
ओके. अच्छा.
हम्म, तिकडे ऑफिस होतं पहिले ते.
बऱ्याच दिवसापासून तुम्ही फॉलो करत आहात.
आणि तुमचा स्टॉप स्टाफही खूप छान आहे.
येस.
छान व्यवस्थित बोलतो आणि खूपच छान वाटलंय.
बोलणं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे आणि सपोर्टेबल आहे, म्हणून मग मला असं वाटलं नाही दुसरीकडे जायचं.
हां. आणि मशीन म्हणजे
कारण एका ठिकाणी ट्राय केलं होतं मी मध्यंतरी फोन करून, तर त्यांनी व्यवस्थित रिप्लाय नाही दिला.
अच्छा.
ओके.
मग म्हटलं आणि ते शिवाय दूर पण आहे तर नको म्हटलं मग. आणि हे जवळ पण आहे आणि विश्वासू आहे.
अच्छा. तुम्हाला इथे आल्यानंतर मशीनचा डेमो वगैरे सर्व व्यवस्थित इन्फॉर्मेशन
टेन्शनच नाही.
हो,
मिळाली.
हो.
हो.
कसं वाटलं तुम्हाला मशीनचं काम?
मस्त आहे उलटं.
मशीनचं काम हे हे वाटलं की बा त्याला विजेचं आम्हाला हे नाही आहे, म्हणजे आमची एक विजेची बचत होणार आहे. हा हा म्हणजे मुख्य हेतू आहे त्याचा.
कुठलाही खर्च नाही आहे त्याला.
हो, कुठला खर्च नाही, आपली फक्त हाताची मेहनत आहे, बस तीच भगवान.
आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधी आणि छोट्याशा जागेत बसणारी मशीन आहे.
हो आणि हो, आणि मशीन कसं छोट्याशा जागेत पण आहे, घरातले कामं करूनही करू शकणार आहे. आणि मला गर्व आहे की माझी मुलगी स्वतःहून हा निर्णय घेतला आणि स्वतःच्या पायावर उभी राहील.
पार्ट टाईम करा या फुल टाईम करा. कारण मी दुसरंही सुरू क माझं पर्सनल पण स्व आहे, स्वतःचं बी आहे कॉस्मॅटिकचा. ते सु ते धरून मला हे करायचं आहे. म्हणजे हे तर सुरू करायचं होतंच, पण ते आता स पाय पुढे टाकला होता मी, त्या पैशातून उभे उभी राहिली मी कॉस्मेटिकच्या ह्याच्यात.
ओके. Thank you.
हो, नाही तर खूप प्रॉब्लेम होता मला.
म्हणजे चारचाकी चारचाकी गाडी लोटून ते लारीवर गल गल्ली गल्ली फिरून हे पैसे तिने जमा केले आणि तिच्या स्वतःच्या ह्याच्याने घेतले.
लारी लावली मी मार्केटमध्ये.
काम करा. आपली कंपनी महिलांना सपोर्ट करतेच, कायमच करत आली आहे,
हो.
हां.
इथून पुढेही करणार आहे.
बस.
हो.
तुम्ही अ, तुमच्या वेळेनुसार व्यवस्थित काम करा. आपल्याकडनं ट्रेनिंग पण दिली जाते.
हां.
हो.
व्यवस्थित काम करा, व्यवस्थित माल पाठवा. तुमचा एक स्वतःचा बिझनेस इन्कम सुरू होईल.
नक्कीच. हं.
त्याच्यासाठी तुमचा हा जो आज बिझनेस तुम्ही सुरू करताय त्याच्यासाठी आमच्या प्रगती गृह उद्योगकडनं तुम्हाला खूप शुभेच्छा आणि तुमचा व्यवसाय वाढत राहो.
हं. Thank you so much.
असाच सपोर्ट शेवटपर्यंत तुमचाही आम्हाला असो, हेच आमची सदिच्छा.
Thank you madam.
<laughs> हां.
आज इथे प्रगती गृह उद्योगला तुम्ही भेट दिली आणि पेन मेकिंग मशीन घेतली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो मॅम, thank you.
चला मॅडम.